आपल्या सोनपेठपासून जवळ असलेल्या गवळी पिंपरी या ठिकाणी एवढं सुंदर असं दत्ताचं मंदिर आहे. मंदिरात असलेली सुंदर अशी दत्ताची मूर्ती आणि मंदिराच्या बाजूला असलेलं हे हनुमानाचं मंदिर तुम्ही बघितलंय का? हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलतो आपल्या सोनपेठपासून जवळ असलेल्या गवळी पिंपरी या ठिकाणी. गवळी पिंपरी या ठिकाणी आले आले आपल्या सूर्यदेवाने दर्शन दिले. या ठिकाणी सूर्यदेवाचे दर्शन करून सरळ गावाच्या आतमध्ये निघालो. गावाच्या म- आतमध्ये आलो, मंदिरापाशी येऊन बघतो मंदिराचं सुंदर असं या ठिकाणी वातावरण होतं. या ठिकाणी मंदिराच्या बाहेर मोठे मोठे वडाचे झाड होते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी आलो. या ठिकाणी मध्ये येऊन बघतो तर मध्ये त्रिशूळ असं ठेवलेलं होतं. पुन्हा त्रिशूळ येथे बघून सरळ मंदिरापाशी आलो. या ठिकाणी मंदिराचं सुंदर असं वातावरण होतं. या ठिकाणी सरळ दत्त मंदिरापाशी आलो. या ठिकाणी काचाच्या आतमध्ये एवढी सुंदर अशी दत्ताची मूर्ती होती. या ठिकाणी दर्शन येथे केलं. पुन्हा सरळ इकडे पांडुरंगाचे दर्शन करून या ठिकाणी साईड पूज्य बिलंदरगिरी महाराजांची पादुका होते. या ठिकाणी पादुका बघून मी सरळ मंदिराच्या आत बाहेर आलो.
या ठिकाणी साईडला सुंदर असं छोटंसं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर करून दर्शन करून मी सरळ हनुमानाच्या मंदिरापाशी आलो. या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये आलो. मंदिराच्या आतमध्ये सुंदर अशी हनुमानाची मूर्ती होती.
मंदिराच्या आतमध्ये जुन्या अशा देवाच्या मूर्ती होत्या. या ठिकाणी देवाची मूर्ती, पुन्हा शिवलिंग, पुन्हा तसंच नंदी या ठिकाणी होते. दर्शन इथं करून सरळ मंदिरात मारुतीचे दर्शन केलो. मी मारुतीचे दर्शन करून मंदिराच्या बाहेर निघालो. मंदिराच्या बाहेर येऊन बघतो या ठिकाणी प्रसादाचं या ठिकाणी वाटप हे ते होतं. या ठिकाणी यामुळे एवढी मोठी जागा आहे. पुन्हा थोड्या वेळानं आम्ही निघालो सोनपेठकडे जायच्या रस्त्याला. आजचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. उद्या भेटू एक नवीन व्हिडिओ. Bye bye.